अजित पवारांची थेट भेट, Arun Kaka ठणठणीत बरे होतील, विश्वासाने दिलासा. जिल्ह्याचे लाडके नेते व सर्वसामान्य जनतेच्या मनामनात स्थान असलेले माजी आमदार Arun Kaka Jagtap सध्या यांची प्रकृती खालावल्यामुळं पुण्यातील खासगी रुग्णालयात ते उपचार घेत आहेत. यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी काल रात्री राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः रुग्णालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याशी सविस्तर चर्चा केली. तसेच उपचार करणाऱ्या डॉक्टरांशी संवाद साधत उपचारांची माहिती देखील घेतली. Arun Kaka उपचारांना चांगला प्रतिसाद देत आहे, ते लवकरच ठणठणीत बरे होतील असा विश्वास अजितदादांनी व्यक्त केला आहे. सध्या संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यभरातून अरुण काकांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करण्यात येत असून लवकरात लवकर ते बरे होतील यासाठी सर्वजण एकवटले आहेत.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.